नमस्कार मित्रांनो, शेतकरी बांधवांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आज आपण घेऊन आलोय. तर तुम्हाला माहित असेल मित्रांनो, शेत रस्त्यावरून भरपूर साऱ्या शेतकऱ्यांमध्ये वाद चालू असतात. तर आज जो काही नियम सरकारने जारी केला आहे त्याच्यामुळे शेत रस्त्यांवरील सर्व प्रकारचे वाद आता मिटण्याची शक्यता आहे. तर आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की शेत रस्त्यांबाबत नवीन जी आर कोणता आलेला आहे, त्याच्यामध्ये कोणती कोणती माहिती देण्यात आली आहे ती आपण सविस्तरपणे या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण की खूप महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ असणार आहे. आणि जर का तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर बघू शकता मित्रांनो, शेतरस्ता उपलब्ध करून देणे व त्याबाबत सातबारा उतार्याच्या इतर हक्क या सदरी नोंद घेण्याबाबत क्षेत्रीय अधिकारी प्राधिकारी यांना दिशानिर्देश देण्याबाबत तर महाराष्ट्र शासन महसूल वन विभाग यांचा दिनांक बावीस मे दोन हजार पंचवीसचा हा शासन निर्णय आहे. तर सगळ्यात आधी आपण प्रस्तावना जाणून घेऊयात. महाराष्ट्र जमीन महाराष्ट्र जमीन महसूल संहिता एकोणावीसशे सहासष्टचे कलम एकशे त्रेचाळीस नुसार सीमांवरून शेतरस्ता देण्याची तरतूद आहे. परंतु ज्यावेळी हा कायदा अस्तित्वात आला त्यावेळी शेती ही पारंपरिक पद्धतीने म्हणजेच बैलजोडी बैलगाडीच्या सहाय्याने करण्यात येत होती. तथापि सध्या शेतीमध्ये वाढत्या यांत्रिकीकरणामुळे शेती ही अधिक प्रगतिशील होत असून शेती उत्पादनामध्ये देखील बदल होत आहे. शेतीमध्ये वाढत्या यांत्रिकीकरणामुळे मोठ्या कृषी अवजारांचा वापर करणे आता सामान्य झाले आहे. पारंपरिक अरुंद पायवाटा किंवा बैलगाडी मार्ग आता मोठ्या अवजारांच्या वाहतुकीसाठी अपुरे ठरत असून यांत्रिकीकरणाच्या फायद्यांना मर्यादित करत आहेत. सबब शेतकऱ्यांना आधुनिक शेतीचा पूर्ण लाभ मिळवून देण्यासाठी म्हणजेच मोठे कृषी अवजारे उदाहरणार्थ ट्रॅक्टर, रोटावेटर, हार्वेस्टर इत्यादी यांच्या वाहतुकीसाठी आणि शेतीमालाच्या जलद व सुरक्षित वाहनासाठी पारंपरिक अरुंद शेतरस्त्यांऐवजी योग्य रुंदीचे शेतरस्ते उपलब्ध करून देण्याची आवश्यकता निर्माण झाली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माहित असेल की आपले जे काही शेतरस्ते आहेत ते खूपच अरुंद होते. तर त्यामुळे आता आपण जे काही यांत्रिकीकरण झाले त्याच्यामुळे मोठी जागा इथे लागत असते, त्याच्यामुळे आता रस्ते रुंदीकरणासाठीचा हा जी आर आहे. तर महाराष्ट्र जमीन महसूल संहिता एकोणावीसशे सहासष्टचे कलम एकशे त्रेचाळीस आणि मामलेदार कोर्ट ऍक्ट एकोणावीसशे सहाचे कलम पाच नुसार शेतकऱ्यांना त्यांच्या शेतात जाण्यासाठी योग्य रस्ता मिळवण्याचा हक्क आहे. तथापि सदर रस्त्यांच्या नोंदी कोणत्याही अधिकार अभिलेखात होत नसल्याने अतिक्रमणासारखे प्रश्न निर्माण होऊन वाद निर्माण होतात असे शासनाच्या निदर्शनास आले आहे. सबब या तरतुदींची प्रभावी वापर होण्यासाठी आणि शेतकऱ्यांना खऱ्या अर्थाने लाभ मिळवून देण्यासाठी अस्तित्वात असलेल्या आणि सक्षम अधिकारी प्राधिकारी यांनी मान्यता दिलेल्या शेतरस्त्यांची अधिकृतपणे सातबारा उतार्याच्या इतर हक्कांमध्ये नोंद होणे आवश्यक आहे.
तरी उक्त नमूद बदलांना सकारात्मक प्रतिसाद देण्यासाठी आणि शेतकऱ्यांना आधुनिक शेतीची लाभ मिळवून देण्याच्या अनुषंगाने क्षेत्रीय अधिकारी आणि प्राधिकारी यांना पुढील नमूद बाबींच्या अनुषंगाने दिशानिर्देश देण्याचे शासनाच्या विचाराधीन होते. तर ही झाली प्रस्तावना. तर आता बघू शकता इथे अ, ब आणि क असे तीन प्रकारचे इथे करण्यात आलं आहे. तर सगळ्यात आधी अ बघूयात. महाराष्ट्र जमीन महसूल संहिता एकोणावीसशे सहासष्टच्या कलम एकशे त्रेचाळीस नुसार कार्यवाही करताना वाढत्या यांत्रिकीकरणाच्या अनुषंगाने पारंपरिक अरुंद शेतरस्त्यांऐवजी योग्य रुंदीचे शेतरस्ते उपलब्ध करून देणे. त्याच्यानंतर सक्षम अधिकारी यांनी महाराष्ट्र जमीन महसूल संहिता एकोणावीसशे सहासष्टच्या कलम एकशे त्रेचाळीस अन्वये मंजूर केलेल्या तसेच मामलेदार कोर्ट ॲक्ट एकोणावीसशे सहाच्या कलम नुसार पाच वहिवाटीच्या रस्त्यावरील अडथळा दूर करण्यासाठी मनाई हुकूम दिलेल्या शेत रस्त्यांबाबत अधिकृतपणे सातबाराच्या इतर हक्कांमध्ये नोंद करणे. आणि महाराष्ट्र जमीन महसूल संहिता एकोणावीसशे सहासष्टचे कलम एकशे त्रेचाळीस आणि मामलेदार कोर्ट ॲक्ट एकोणावीसशे सहाचे कलम पाच अन्वये अर्ज प्राप्त झाल्यापासून नव्वद दिवसांमध्ये सदर अर्ज निर्णयांकित करण्याबाबत. तर शासन निर्णय बघूयात. तर महाराष्ट्र जमीन महसूल संहिता एकोणावीसशे सहासष्टच्या कलम एकशे त्रेचाळीस नुसार कार्यवाही करताना सक्षम अधिकारी प्राधिकारी यांनी शेतीमध्ये वाढत्या यांत्रिकीकरणाच्या अनुषंगाने पारंपरिक अरुंद शेतरस्त्यांऐवजी किमान तीन ते चार मीटर रुंद असलेले शेतरस्ते उपलब्ध करून देण्याबाबत. तर बघू शकता मित्रांनो, महाराष्ट्र जमीन महसूल संहिता एकोणावीसशे सहासष्टचे कलम एकशे त्रेचाळीस भूधारकांना त्यांच्या शेतजमिनीचा वापर शेतीविषयक आणि त्या अनुषंगिक कामांसाठी करण्याचा हक्क प्रदान करते आणि ही तरतूद ग्रामीण भागातील जमीन वापराच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची आहे. यामध्ये शेतात जाण्यासाठी आणि शेतीमालाची वाहतूक करण्यासाठी आवश्यक असलेल्या रस्त्याचा अंतर्भाव होतो. पारंपरिक अरुंद पायवाटा किंवा बैलगाडी मार्ग आता मोठे कृषी अवजारे, ट्रॅक्टर झाले, रोटावेटर, हार्वेस्टर यांच्या वाहतुकीसाठी आणि शेतीमालाच्या जलद व सुरक्षित वाहनासाठी अपुरे ठरत आहेत. तरी महाराष्ट्र जमीन महसूल संहिता एकोणावीसशे सहासष्टचे कलम एकशे त्रेचाळीस नुसार कार्यवाही करताना संबंधित क्षेत्रीय अधिकारी प्राधिकारी यांनी पुढील प्रमाणे कार्यवाही करावी. तर सगळ्यात आधीची कारवाई शेतकऱ्यांना आधुनिक शेतीचा पूर्ण लाभ मिळवून देण्यासाठी म्हणजेच मोठे कृषी अवजारे, ट्रॅक्टर, रोटावेटर, हार्वेस्टर यांचा वाहतुकीसाठी आणि शेतीमालाच्या जलद व सुरक्षित वहनासाठी शेतरस्त्यांबाबत शेतकऱ्यांची मागणी व आवश्यकता, स्थानिक भौगोलिक परिस्थिती याबाबत संबंधित अधिकारी यांनी तपासणी करून पारंपरिक अरुंद शेतरस्त्यांऐवजी किमान तीन ते चार मीटर रुंद असलेले शेतरस्ते उपलब्ध करून द्यावेत.
त्यानंतर शेतकऱ्यांनी मागणी केलेल्या शेतरस्त्यांच्या जागेची प्रत्यक्ष पाहणी करून शेतरस्त्यांची आवश्यकता तपासावी. अस्तित्वात असलेले नैसर्गिक मार्ग, पाऊलवाटा, इतर वहिवाटीचे मार्ग तसेच स्थानिक भौगोलिक परिस्थिती तपासावी. शेजारच्या भूधारकांच्या वहिवाटीच्या हक्कांचा आणि त्यांच्या अडचणींचा व आक्षेपांचा इथे विचार करावा. तर कोणाचा काही रस्ता देण्याबाबत आक्षेप असेल तर त्याचा सुद्धा विचार करण्याचा इथे सांगण्यात आला आहे. सदर बाबी विचारात घेऊन वाढत्या यांत्रिकीकरणाच्या अनुषंगाने जर थेट योग्य रुंदीचा शेतरस्ता कोणत्याही कारणाने उपलब्ध करून देणे शक्य नसेल, परंतु रुंद शेतरस्त्याची आवश्यकता असेल तर इतर पर्यायी आणि सोयीस्कर मार्गांचा विचार करावा, जरी तो थोडा लांबचा असला तरी चालेल. आणि ते देखील शक्य नसेल तर अपवादात्मक परिस्थितीमध्ये आवश्यकतेनुसार तीन ते चार मीटरपेक्षा कमी परंतु जेवढा जास्त रुंद शेतरस्ता उपलब्ध करून शक्य असेल तेवढा इथे उपलब्ध करून द्यावा. तर खूप महत्त्वपूर्ण असा जी आर आहे मित्रांनो. हा जी आर मी तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्रामची लिंक टाकून देईल, तिथून तुम्ही संपूर्ण जी आर इथे बघू शकता. तर आता पुढे बघूयात. आता बांधाविषयी सांगितलं आहे. आपल्या शेतामध्ये जे बांध असतात ते केवळ दोन शेतांच्या सीमा नसून ते पाणी व्यवस्थापनासाठी आणि जमिनीची धूप थांबवण्यासाठी महत्त्वाचे असतात. त्यामुळे बांधावरून जर रस्ता देताना त्याचे नैसर्गिक स्वरूप शक्यतोवर टिकून ठेवावे आणि रस्त्याची रुंदी शेतीमध्ये वाढत्या यांत्रिकीकरणाच्या अनुषंगाने ठेवावी, परंतु अनावश्यक रुंदीकरण टाळावे. तसेच बांधावरून रस्ता दिल्यानंतर दोन्ही बाजूंच्या सीमांची निश्चिती करावी, जेणेकरून भविष्यात सीमांवरून कोणताही वाद इथे निर्माण होणार नाही. तर आता पुढे बघूयात. सक्षम अधिकारी प्राधिकारी यांनी महाराष्ट्र जमीन महसूल संहिता एकोणावीसशे सहासष्टच्या कलम एकशे त्रेचाळीस अन्वये मंजूर केलेल्या तसेच मामलेदार कोर्ट ॲक्ट एकोणावीसशे सहाच्या कलमनुसार पाच वहिवाटीच्या रस्त्यावरील अडथळा दूर करण्यासाठी मनाई हुकूम दिलेल्या शेतरस्त्यांची अधिकृतपणे सातबाराच्या इतर हक्कांमध्ये नोंद करण्याबाबत. आता जो काही रस्ता होता मित्रांनो, याच्या आधी तो सातबारामध्ये नोंद होत नव्हता, त्याच्यामुळे इथे बरेच सारे वाद निर्माण होत होते आणि अतिक्रमण सुद्धा होत होत होतं. तर याविषयी आता सातबारा उताराच्या इतर हक्क या सदरात शेतरस्त्यांची नोंद झाल्यामुळे त्या रस्त्याची कायदेशीर वैधता स्थापित होईल व भविष्यात शेतरस्त्यांचे वादाचे प्रमाण इथे कमी होण्यास मदत होईल. तसेच जमीन खरेदी विक्रीच्या वेळी संभाव्य खरेदीदाराला जमिनीवरील या महत्त्वाच्या हक्कांची माहिती मिळेल व सातबारा उताराच्या इतर हक्क या सदरात शेतरस्त्यांची इथे नोंद घेण्यात येईल. संबंधित क्षेत्रीय अधिकारी प्राधिकारी यांनी पुढील कार्यवाही करावी.
तर सक्षम अधिकारी यांनी महाराष्ट्र जमीन महसूल संहिता एकोणावीसशे सहासष्टच्या कलम एकशे त्रेचाळीस आणि मामलेदार कोर्ट ॲक्ट एकोणावीसशे सहाच्या कलमनुसार आदेश पारित करताना सदर आदेशामध्ये शेतरस्ता जात असलेल्या शेतात गट नंबर, सर्वे नंबर, शेतरस्त्यांची रुंदी, लांबी, दिशा व सीमा इत्यादी स्पष्टपणे नमूद कराव्यात. तसेच त्याबाबत सातबाऱ्यावरती सातबारा उतार्यावरती इतर हक्क या संद सदरात नोंद घेण्याबाबत निर्देशित करावे. त्यानंतर वहिवाटीच्या रस्त्यावरील अडथळा दूर करण्यासाठी मनाई हुकूम दिलेल्या शेतरस्त्यांबाबत सक्षम अधिकारी यांनी पारित केलेल्या आदेशाच्या अनुषंगाने शेतरस्त्यांची सातबारा उतार्याच्या इतर हक्क या सदरात घेण्यात यावी आणि त्यामध्ये शेतरस्ता जात असलेल्या शेताचा गट नंबर, सर्वे नंबर, शेतरस्त्याची रुंदी, लांबी, दिशा व सीमा इत्यादी स्पष्टपणे इथे नमूद करण्यात यावी. त्यानंतरचा पुढचा पॉईंट आहे मित्रांनो, महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणावीसशे सहासष्टचे कलम एकशे त्रेचाळीस आणि मामलेदार कोर्ट ॲक्ट एकोणावीसशे सहाचे कलम पाच अन्वये प्राप्त अर्जांवर अर्ज प्राप्त झाल्यापासून नव्वद दिवसांच्या आत इथे अंतिम आदेश पारित करण्याबाबत. तर महाराष्ट्र जमीन महसूल संहिता एकोणावीसशे सहासष्टचे कलम एकशे त्रेचाळीस आणि मामलेदार कोर्ट ॲक्ट एकोणावीसशे सहाचे कलम पाच अन्वये अर्ज प्राप्त झाल्यापासून नव्वद दिवसांमध्ये सदर अर्ज निर्णयांकित करण्यात यावा, यात विलंब होणार नाही याची दक्षता संबंधित अधिकारी यांनी घ्यावी. तसेच सदर तरतुदीनुसार राज्यातील विविध महसूल अधिकारी यांच्यासमोर सद्यस्थितीत चालू किंवा प्रलंबित असणारी सर्व प्रकरणे आता सदर शासन निर्णय निर्गमित झाल्यापासून नव्वद दिवस नव्वद दिवसांमध्ये निकाली काढण्यात यावी. तर खूप महत्त्वपूर्ण असा हा निर्णय आहे मित्रांनो. आता जे काही शेतरस्त्याचे वाद होते ते आता संपूर्णपणे या निर्णयामुळे आता व्यवस्थितपणे मिटणार आहेत. तर सर्व शेतकऱ्यांपर्यंत हा जो काही व्हिडिओ आहे तो लवकरात लवकर शेअर शेअर करा, कारण की भरपूर साऱ्या शेतकऱ्यांच्या याच्याविषयी भरपूर सारे वाद चालू असतात. तर खूप महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ बन होता मित्रांनो. व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि सर्वांपर्यंत व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. तर पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद आणि जय महाराष्ट्र.